सध्या देशभर होळी सणाचा उत्साह पाहायला मिळत आहे. दिवसभर धुळवड साजरी केल्यानंतर सायंकाळच्या सुमारास होळी पेटवण्याची प्रथा आहे. यासाठी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. मात्र बुलढाणा या जिल्ह्यात उत्सवाला गालबोट लागल्याचा प्रकार घडलाय. होळी पेटवण्यावरून दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथे होळी दहनाच्या वेळी लहान मुलांच्या भांडणातून दोन गटात तुफान राडा झाला. यात पंधरा ते वीस जण गंभीर जखमी झाले असून जखमींना मेहकर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र जखमींपैकी चार जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे पाठवण्यात आले. या घटनेची नोंद डोणगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. दोन्ही गटाने परस्पर विरोधी तक्रारी नोंदवल्या. यामध्ये पस्तीस ते सदतीस जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी दहा जणांना अटक केल्याची माहिती ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे विठ्ठलवाडी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सध्या गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा पोहोचला असून तणावपूर्ण शांतता आहे.